काल आपण ऐकली दुसरी गोष्ट, आज आहे तिसरा भाग. कथेचं नाव आहे खरंखूरं चित्र. देवसमुद्र नावाच्या गावात विष्णू नावाचा एक अनाथ मुलगा राहत असे. त्याला तेलरंगात चित्र रंगवण्याची खूप आवड होती. चित्रकला शिकण्यासाठी तो एका शिक्षकाकडे गेला, पण त्यांनी त्याचा शिष्य म्हणून स्वीकार करण्यास नकार दिला, कारण चित्रकलेसाठी लागणारं साहित्य आणणं त्याला शक्य नव्हतं. तेवढे पैसेच नव्हते त्याच्यापाशी. पण विष्णू काही या गोष्टीनं मुळीच खचला नाही. त्यानं आपल्या हाताच्या कुशल बोटांचा वापर करून पाण्यावर चित्र काढण्यास सुरुवात केली. अविरत परिश्रमानं त्यानं ही अनोखी कला आत्मसात केली. नदीत वास करून राहत असलेल्या देवानं विष्णूचे हे कठोर परिश्रम आणि त्याच्या अंगची कला पाहिली. एक दिवस देव नदीतून बाहेर आला आणि त्यानं विष्णूला रंगाचा ब्रश दिला, तेलरंग इत्यादी साहित्य दिलं. देव म्हणाला, बाळा, हा जादूचा ब्रश आहे. तू जर कोणतंही चित्र हुबेहूब अगदी खऱ्यासारखं काढलंस तर ते सजीव होईल. पण जर का तुझ्या हातून त्या चित्रात काही दोष राहिला तर मात्र ते केवळ चित्रच राहील. हा ब्रश तू घेऊन जा, पण एक लक्षात ठेव, याचा वापर तू फक्त लोकांच्या कल्याणासाठीच करायचा बरं, स्वतःच्या स्वार्थासाठी कदापि करायचा नाही. असं बोलून देव अंतर्धान पावला. विष्णू देवाचे ते शब्द ऐकून अत्यंत आनंदित झाला. केवळ कुतूहल म्हणून त्यानं तिथल्या तिथं तो ब्रश वापरून गुलाबाचं सुंदर चित्र काढलं. ते इतकं हुबेहूब खऱ्यासारखं होतं की क्षणार्धात सचेतन होऊन वाऱ्यासारखं डोलू लागलं. मधमाशा त्याच्याभोवती रुंची घालू लागल्या. त्यानंतर त्यानं एका बशीत ठेवलेला लाडू काढला. तो एक खरा झाला व त्याला तात्काळ मुंग्या लागल्या. पण त्यानं तो ब्रश वापरून गरिबांसाठी घरं, गाई गुरं, झाडं अशा गोष्टी काढण्यास सुरुवात केली. त्या सर्व गोष्टी खऱ्या झाल्या. गोरगरीब विष्णूला दुवा देऊ लागले. गरिबातील गरिबाचा तो त्राता बनला, कैवारी बनला. लवकरच ही बातमी तेथील जमीनदाराच्या कानी जाऊन पोहोचली. तो दुष्ट आणि स्वार्थी होता. त्याला वाटलं, चला या मूर्ख मुलाकडून फुकटात एक भव्य प्रासाद बांधून घेवा. त्यानं विष्णूला बोलावणं पाठवलं. मग पण विष्णू काही जमीनदाराच्या भेटीला गेला नाही. त्याला तो स्वार्थी माणूस मुळीच आवडत नसे. मग जमीनदाराने आपल्या सैनिकांकरवी त्याला अटक केली. ते सैनिक विष्णूला मुसक्या बांधून जमीनदारासमोर घेऊन आले. विष्णूला पाहताच जमीनदारानं आपली इच्छा त्याला बोलून दाखवली व एक भव्य प्रसादाचं चित्र त्या जादूच्या ब्रशनं काढण्याची आज्ञा केली. परंतु विष्णूनं तसं करण्यास नम्रपणे नकार दिला. धनी, देवानं मला हा ब्रश जेव्हा भेट दिला तेव्हा त्याचा वापर फक्त गोरगरिबांच्या कल्याणासाठीच झाला पाहिजे अशी स्पष्ट सूचना दिलेली आहे. मी परमेश्वराच्या आज्ञेचा अवमान करू शकत नाही. त्याचे हे उद्गार ऐकून जमीनदार क्रोधित झाला. त्यानं विष्णूला कैदेत टाकलं, त्याला उपाशी ठेवलं. पण विष्णू मात्र कैदेतही सुखात होता. त्याला हवे तेव्हा हवे ते अन्नपदार्थ तो आपल्या जादूच्या ब्रशनं काढून खाऊ शकत असे. त्यामुळं त्याच्या प्रकृतीवर काहीही परिणाम झाला नव्हता.
पण जमीनदार मात्र अजूनही असमाधानीच होता. त्यानं आपल्या सेवकांकडून विष्णूच्या कोठडीला आग लावून दिली. पण विष्णूने तात्काळ पावसाचं चित्र काढून ती आग विझवून टाकली. त्यानंतर जमीनदाराने आपल्या सेवकांना सांगून विष्णूच्या अंगावर थंडगार पाण्याचे फवारे मारण्यास सुरुवात केली. पण विष्णूने त्यापासून संरक्षणासाठी अंगरखे काढले. अखेर चिडून जमीनदाराने विष्णूला ठार मारण्यासाठी माणसे पाठवली. विष्णू पण काही कमी नव्हता. त्यानं झटपट शिडीचं चित्र काढून ती शिडी खिडकीपाशी लावली व तो कोठडीतून पळून गेला. त्याच्या मागोमाग जमीनदाराचे सैनिक शिडी चढून येण्याचा प्रयत्न करू लागले. त्या क्षणी त्याने आपल्या हातातील चित्रातील शिडीची एक पायरी मोडली असल्याचं दाखवलं. त्यामुळे सैनिक खाली पडले. खिडकी बाहेर पडताच विष्णूनं एका पांढऱ्या घोड्याचं चित्र काढलं. त्या घोड्यावर आरूढ होऊन तेथून पळ काढला. जमीनदाराचे सैनिक हातात तलवार घेऊन त्याच्या मागे लागले. विष्णूने तात्काळ धनुष्यबाणाचं चित्र काढून त्याचा वापर करून त्यांना मारून टाकलं व स्वतःची सुटका करून घेतली. विष्णू नंतर राजधानीत गेला आणि तिथं राहू लागला. त्यानं तिथंही नवीन नवीन चित्र काढण्यास सुरुवात केली. पण आता त्यानं त्यात थोडा बदल केला होता. आपल्या प्रत्येक चित्रात तो जाणून बुजून काही ना काही त्रुटी ठेवत असे. त्यामुळे ते चित्र सजीव न बनता चित्र त्याच स्वरूपात राहत असे. ते विकल्यानंतर त्याला बरेच पैसे मिळत. आपल्या जादूच्या ब्रशशिवाय आपण चित्र काढत असलेल्या पूर्वीच्या चित्रांविषयी या कानाचं त्या कानाला कळू नये याची तो खबरदारी घेई. उगाच राजाच्या कानावर गेलं आणि त्याने आपल्याला त्रास द्यायला सुरुवात केली तर काय करायचं? त्यापेक्षा नकोच ते, असा विचार त्याने मनात केला. एक दिवस त्याने एक सुंदर पांढरशुभ्र बगळ्याचं चित्र काढून तयार केलं. पण चित्रात काहीतरी उणीव ठेवायची म्हणून त्याने त्याला डोळेच काढले नाही. पण झालं काय, घाईगडबडीत ब्रशच्या टोकाचा काळाभोर रंग उडाला आणि बगळ्याच्या डोळ्यांच्या जागी त्याचे ठिपके पडले. झालं, बगळा जिवंत होऊन निळ्याभोर आकाशात उडून सुद्धा गेला. बघता बघता ही चमत्कारिक वार्ता वाऱ्यासारखी नगरात पसरली. ती राजाच्या सुद्धा कानावर गेली. त्याने ताबडतोब विष्णूला आपल्या राजवाड्यात बोलावून घेतलं. राजा दुष्ट होता. आपण विष्णूला काहीही जरी आज्ञा केली तरी तो तिचं पालन मुळीच करणार नाही याची त्याला पूर्ण कल्पना होती. त्यामुळे विष्णूसमोर हजर होताच त्याने सगळ्यात प्रथम त्याचा तो जादूचा ब्रश हस्तगत केला आणि नंतरच त्याला कैदेत टाकलं. त्यानंतर राजाने त्या कुंचल्याने ब्रशने स्वतः चित्र काढण्यास सुरुवात केली. तो अत्यंत लोभी असल्याने त्याने पहिलं चित्र सोन्याच्या चमकदार चिपांचं काढलं. त्याही थोड्या नव्हे तर भरपूर सोन्याच्या चिपा. त्यानं चित्र पूर्ण केलं आणि एक नवल घडलं. जड जड सोन्याच्या चिपा त्याच्या डोक्यावरून कोसळू लागल्या. राजा त्या भडीमारानं खालीच पडला. तरीही त्याची हाव काही त्याला स्वस्थ बसू देईना. त्याने मोठ्या मोठ्या आकाराच्या पुष्कळ हिऱ्यांची चित्र काढण्यास सुरुवात केली. ते हिरे खरे झाले आणि सूर्यप्रकाशात लखलखू लागले.
त्या लखलखाटाने राजाचे डोळे दिपून गेले. त्याच्या डोळ्यापुढे अंधारी आली. आता आपली दृष्टी जाईल की काय असं वाटून तो घाबरला. आपल्या अंगात या ब्रशला सांभाळण्याची ताकद नाही हे त्याला कळून चुकलं. मग त्याने विष्णूला कोठडीतून आपल्यासमोर बोलावून घेतलं आणि त्याला आज्ञा केली, तू माझ्यासाठी प्रचंड मोठ्या सुवर्णवृक्षाचं चित्र काढ. विष्णूने ब्रश हातात घेतला आणि सर्वात प्रथम समुद्राचं चित्र काढलं. चित्र पूर्ण होताच मोठ्या मोठ्या लाटा उसळू लागल्या. राजा आश्चर्याने थक्क झाला. विष्णू म्हणाला, महाराज, मी आता या समुद्रात एक बेट काढतो. त्या बेटाच्या मधोमध एक सुवर्ण वृक्ष काढतो. त्या बेटावर फक्त तुम्हीच जाऊ शकाल, दुसरं कोणीच नाही. मग तुम्ही तिथे जा आणि हवं तेवढं सोनं घ्या. ते ऐकून राजा प्रसन्न झाला. मग विष्णूने समुद्रात एक बेट काढलं. त्यावर भलं मोठं सोन्याचं झाड रंगवलं. ते मनोरम दृश्य पाहून राजाला तर आसमान ठेंगणं झालं. आता विष्णूने एक नाव काढली. ती काढून पूर्ण होताच लाटांवर हेलकावे खाऊ लागली. राजा लगेच त्या नावेत बसला आणि ती वल्हवू लागला. तो एकीकडे विष्णूला ओरडून म्हणाला, समुद्रात पुष्कळ लाटा काढ, मला लवकर लवकर त्या बेटावर पोहोचायचंय. विष्णूने हसून आणखी लाटा काढल्या. पण राजाचं काही समाधान होईना. आणखी लाटा विष्णू, आणखी लाटा. आता विष्णूनं इतक्या लाटा काढल्या की ती नाव जोराजोरात हेलकावे खाऊ लागली. वर खाली वर खाली. राजा मनातून घाबरला. विष्णू, अरे लाटा थोड्या कमी कर, तो म्हणाला. पण विष्णू कुठला ऐकतोय? त्याने आणखी लाटा काढायला सुरुवात केली. अखेर नाव बुडाली, राजा बुडाला, ते बेट आणि त्यावरचं झाड सर्वांना जलसमाधी मिळाली. काहीच वाचलं नाही. विष्णूने तो जादूचा ब्रश घेतला आणि समुद्राच्या पाण्यात फेकून दिला. माणसाला जर अतिंद्रिय शक्ती प्राप्त झाल्या तर त्याच्या डोक्यावरच्या जबाबदाऱ्या शतपटीने वाढतात, हे त्याला आता पुरतं कळून चुकलं होतं. त्यापेक्षा साधासुद्धा चित्रकार असणंच बरं. त्याने नेहमीचा साधासुद्धा ब्रश वापरून इतर चित्रकारांसारखी साधी चित्र काढण्यास सुरुवात केली व सर्वसामान्य जीवन तो जगू लागला. कशी वाटली आजची कथा? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका मोटिवेशन टेल्सला.